मोदी सरकार होश में आओ! अमित शाह होश में आओ! अमित शाह होश में आओ! भारत माता की! भारत माता की! भारत माता की!
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जो पहलगामला भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याचा पहिल्यांदा आम्ही सगळे निषेध व्यक्त करतोय. आपण बघता की 28 लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, अनेक लोक त्या ठिकाणी जखमी आहेत आणि सरकार, केंद्र सरकार फार मोठा या ठिकाणी गप्पा मारते. त्या ठिकाणी 2000 पर्यटक असताना एकही पोलीस त्यांचा जीव वाचवला नव्हता आणि अमित शहा आणि मोदी हे फेल गेलेले या ठिकाणी सरकार आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी साहेबांचा या ठिकाणी जाहीर त्यांचा या ठिकाणी राजीनामा मागतोय. आपण बघता की जे जे आतापर्यंत स्ट्राईक झाले, जे जे हल्ले झाले, मग बालाकोटचा असेल, पुलगामाचा असेल, एकही आरोपी यांच्या काळात ह्या ठिकाणी त्यांनी पकडलेला नाही. आणि आता 4 राज्याचे या ठिकाणी इलेक्शन असल्यामुळं हा हल्ला लोक बोलतात की घडवून आणलेला हल्ला आहे. तुम्ही सर्व झाल्यानंतर त्या ठिकाणी जाता, यो करेंगे वो करेंगे. आज लोक सुरक्षित नाही आहेत, जनता सुरक्षित नाही, म्हणून काँग्रेस पक्ष या ठिकाणी देशभरामध्ये रस्त्यावर उतरले. आणि अमित शहा, मोदी साहेब, जे तुम्ही गॅरंटी दिलता की लोक ह्या ठिकाणी आमच्या लोकांचे सुरक्षा आहे, कुठं सुरक्षा आहेत? जे अतिरेकी आले ते अतिरेकी पोलिसांचा गणवेश या ठिकाणी वेश घालून आलेले आहेत. लोक घुसतात कसं, अतिरेकी भारतात येतात कसं आणि आपल्या लोकांना मारतात कसं, हे सगळं झाल्यानंतर हे त्या ठिकाणी जातात, हे दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून ह्या ठिकाणी जाहीर निषेध अमित शहा आणि मोदी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी करत आहे.